गाईज लय बेकार पाऊस आलेला, भिजलो आज का थोडीफार आहे वाडी.
काहीतरी बोल भाई अजून.
गाईज पाऊस आला लय बेकार अवस्था झाली झाली पब्लिक माझ्याकडे बघता आली. ए एक काम कर, फोटोवर फोटोवर पाऊस आले, सगळी पब्लिक पळाली.
बाईनी पलतय. बस का बाय.
ए बाबा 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 भिजलो रे. अरे बा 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 रफ्तार इकडे बघा, पब्लिक पळायला लागली पब्लिक. रात्रीचे वाजलेली एक एक वाजला. बघू शकता यॉट सी एस टी स्टेशन आहे, इथंच आपलं उतरायला लागतं आणि आता आपण इथून जाऊ घरी. आता आशिष भाई आणि मी आलेले एक मुंबई मरीन ड्राईव्हला. आशिष भाई काय बोलू शकतो आपण रात्री आलो काय.
मग आता इथे काय आम्ही तसं
आशिष भाईने एक बॅग खरेदी केली आहे. आशिष भाईने एक प्रॉपर बॅग खरेदी केली, शालन झालं त्याला.
खाऊ नको.
हा बघा मस्त पेट्रोल
अरे आम्हाला बारा एक वाजता. नाही रे,
नाईट आले काय फुल एन्जॉय.
नाही शाहरुख खान. तर दोन असतात पण हा आणि मग मसाला कधी भेटणार नाही. बाकी मिनिटं गेलो त्याच्या गाडीन बसणार नाही. हा. जाते ते बघ. घ्यायचा होता.
पोलीस मारतील र.
मारतील स्वतः असं उचलून यायला येशील.
पावतोय का?
तर पावता देणार नाही.
एकदम बारीक होतात आपला.
पण बॅटरी आपण एक म्हणजे असं तू आपण दोघं असं म्हणजे ते आपल्याला डिटेल लावला
हा तुझ्या दोघांचे ग्राउंड
थोड्या वेळात वाटलं तर बस नाही टाइम.
बसून थोड्यावर येतो, काय गाडी नाही आपल्याला. गाडी नाही पाणी. लागतं मरीन ड्राईव्हला किती पब्लिक झाले रेडी. फुल नाईटला पब्लिक असतं. आता तर अजून नऊच वाजले, नऊ दहा. हे अशीच फोटोग्राफर.
काम ओके काम या कधीतरी जाऊ सगळे आपण फिरायला. मला पण फोन करा, मी तर कधी पण तयार असतो. सगळी पब्लिक पळाली. ए बाबा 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 भिजलो रे. अरे बाबा बाबा रफ्तार इकडे बघा, पळायला लागली पब्लिक. रात्रीचे वाजलेली एक एक वाजला. काय आजची वाग दिसत. गाईत लय बेकार पाऊस आलेला, भिजलो आज का थोडीफार आहे बॉडी.
काहीतरी बोल भाई अजून.
काही पाऊस आला तर बेकार अवस्था झाली झाली पब्लिक माझी बघता आली. ए एक काम कर, फोटोवर फोटोवर पटकन साधा बघ मग असं राहू दे, काम असेल ना मोठं असं.
बाईनी पलतय बस का बाय. योगे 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 योगे.
बस
बघू शकता काहीच तुम्ही, पब्लिक सगळी भिजली. बाईनी पलत. चल टाटा बोल, टाटा.
Bye bye. थोडा वेळ पाऊस आला, जाम मजा आली. आशिष भाई पण भिजला, लय बरं वाटलं ना आशिष?
हो.
फुल फुल भारी मजा आली. आता जरा फिरता फिरता जातो घरी, पाऊस लगेच जातोय पण.
बघत राहा, तुम्हाला ट्रेन पण दाखवतो थोडी थोडी.
ट्रेन दाखरला मध्ये चार्जिंग ना बघू आपण, आशिष म्हणून शूट करू, टेन्शन ना.
नाही.
आई बघू शकता किती पब्लिक आता घरी गेली पावसामुळं, तरी पण खूप सारी पब्लिक आहे. मुलं मुली खूप येतात इथे रात्रीचे आणि सकाळी पण. सकाळी पाच सहा वाजता, सात वाजेपर्यंत, आठ वाजेपर्यंत खूप सारी पब्लिक असते. आणि रात्री पण गाड्या घेऊन येतात लोक, रास फिरतात. आपल्या कधी यायचं असेल तर काय सांगा, आपण या. सुजल भाई कधी पण तयार असतंय. काय आता चाललो घरी. चला गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही निघलो इथून डायरेक्ट. आता घरी चार्जिंग नाही. आज आशिष भाई बघा भिजला थोडाफार, थोडा थोडा भिजला, मी पण भिजलो.
हो, थोडा थोडा.
आणि चाललो आता चार्जिंग नाही आपल्या फोन. बस झाला, लय थांबलो, लय टाइम झाला.
चल ये, चल आता.
चला यावं लवकरच. बघा रस्ता किती सुंदर असा डिझाईन केलं रस्त्याला, रांगोळी काढायला आलं इथून. लय आमची एम I D C local
जाबरा रांगोळी, जाबरा
जाबरा रांगोळीला पण खरोखर. चला जाऊया आता घरी. हे बघा काय किती सुंदर असा लाईटिंग लावले तिथे.
नाही ना, तुमच्या पागल आहे का?
आणि स्टेशनवरती येऊन बघायला भेटेल तुम्हाला लाईटिंग.
ते पाण्याचा प्रॉब्लेम होता ना, मग काल पण होता आता.
बघत राहतो तुम्ही ब्लॉग. झाले ब्लॉग असं तसं आपला पूर्ण, कारण की चार्जिंग नाही फोन. हे आहे काय स्टेशन आपला. बघायचं तर आपण थांबलो स्टेशनवरती आणि आता इथून जाऊ आपण घरी. कमसे कम दीड दोन तास लागतील घरी पोचता पोचता. डायरेक्ट होम आहे. इथून काही स्टेशनकडे काल खालून जायला रस्ता आहे. आणि सीसीटीव्ही फुटेज आणि इकडे कपडे हट्टन काही बघू शकता.
शूटसाठी आपल्याला मस्त की उजर भेटलं, उजर भेटलं, उजर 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 शूटसाठी उजर तुम्हाला रिंग लाईट.